कधी हिंदुत्व तर कधी मुसलमानाचं लांगुल चालन. आता मुसलमान, हिंदू, जैन, शीख, ईसाई हे सगळे भारतामध्ये सुखानं नांदतात. पण काही ठिकाणी यांच्यामध्येच काहींना एक रहमानी किडा आहे. तो रहमानी किडा हा वारंवार त्यांचा असा हालतो आणि त्यावेळेस समाजामध्ये शांतता पसरते. आपण त्यालाच कट्टरता म्हणतो. आणि इथं भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये विरोध हा त्या कट्टरतेला आहे, कुणालाही बाकी नाही. कारण नेहमी नरेंद्र मोदी असतील किंवा महाराष्ट्र शासन असेल, हे नेहमी कुण्या जातीकरता विरोधामध्ये नाही. जे केंद्राच्या योजना आहेत त्याचा लाभ हा हिंदूंपेक्षा जास्त मुस्लिम घेतात. दवाखाने असतील, कुठल्या योजना असतील, सगळ्यामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये पण ह्या ज्या योजना आहेत कल्याणकारी, यामध्येही सर्वात जास्त लाभ हा मुस्लिमांना होतो आणि ते घेतातही. म्हणजे एकूण सर्वांना या सर्वांचा लाभ होतो. त्यामुळं शासन कोणतंही असो ते कधीही कुणामध्ये मतभेद करत नाही. मग नेहमी हिंदुत्वाची बाजू घेणारे, नंतर मुसलमानांची बाजू, नंतर हिंदुत्वाची बाजू, नंतर मुसलमान बाजू, म्हणजे कन्फ्यूज. म्हणजे एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही असे लोक आहेत ते कन्फ्यूज आहेत. आणि पाठीमागे कोणीतरी बोलता बोलता एक गोष्ट मित्रांनो बोलली होती आणि ती गोष्ट मलाही खूप आवडली होती. कारण आपण एखादी गोष्ट नवीन करतो ना, त्यावेळेस आपण दाखवायचा प्रयत्न करतो की कसा मी बेस्ट आहे आणि ते मी कसं बेस्ट करत आहोत. कोणीतरी बोललं होतं की नवीन मुस्लिम झालेला व्यक्ती तो कुणालाही आदाब आदाब म्हणत सोडतो, तो दाखवायचा प्रयत्न करतो की मी कसा खरा कट्टर आहे. आणि तसंच बघा, जे दुबईचे शेख आहेत, मुस्लिम्स आहेत, त्यांच्यासारखे आम्ही कसे आहोत हे दाखवायचा भारतातील मुस्लिम्स प्रयत्न करतात असं कोणतरी बोललं होतं पाठीमागे. पण या ठिकाणी आम्ही कसे नेते आहोत मुस्लिमांचे हे दाखवायची धडपड नेहमी उबाठा करत आहे. पाठीमागं भगवद्गीतेला ते जाड जा जाडजूड पुस्तक म्हणणारे आणि कुराणला ते पवित्र कुराण म्हणणारे लोक तुम्ही बघितलेत कोण आहेत ते? तेही हिंदू हृदय सम्राटांचाच मुलगा म्हणजेच uddhav thackeray साहेब. आता यांच्याच पक्षानं एक विडा धरून बसलाय की जे वडिलांना नाव कमवलं होतं, जे वडिलाचं नाव होतं ते नाव आपल्याला घालायचं आहे. मग विनाशकाली विपरीत बुद्धी ज्याला म्हणतात, हे बुद्धी यांना आता सध्या तरी सुचलेली आहे. जनतेची झाली सुटका, उबाठाला बसणार आता फटका. त्यामधून बघा, ह्या सगळ्या यांच्या लांगुल चालनामधून उबाठाची सुटका, तर या ठिकाणी सुटका ही झालेली आहे जनतेची, जी जनता कोणतीही असो. कारण हे दुहेरी दुतोंडी जो पणा चालला होता हा पणा आता यांनीच एक्सपोज केला आणि यांनीच हेच लोकांपुढे उघडे पडलं. अहो, हिंदुत्वाचा कळवळा तर त्यांना कधी शिव्या, कधी आम्ही कसे हिंदुत्ववादी आहोत आणि आमचं हिंदुत्व खूप वेगळं आहे हे दाखवून देणारे आमच्याकडेच हिंदुत्व आहे, बाकी कुणाकडेच नाही हे दाखवणारे तेच स्वतः हिंदुत्वाला शिव्या घालतात, श्रीरामाविषयी बोलतात. जो श्रीराम म्हणेल तर आम्ही हरामखोर म्हणतो. ते राम मंदिरावरती प्रश्न विचारतात. त्या राम मंदिराकरता राम मंदिर त्या तो ढाचा होता, तो ढाचा आमच्याच शिवसैनिकांनी पाडला तर आम्हाला अभिमान वाटेल असं बोलणारे बाळासाहेब ठाकरे होते. हे सगळं काही आहे म्हणजे ह्या दुतंडीपणा म्हणायचा की बावळटपणा म्हणायचा की दाखवायचा प्रयत्न चालू आहे, मी तुमचाच आहे, मी तुमचाच आहे. पण हे कुणाचे नाहीत, हे सख्खे भावाचे होऊ शकले नाहीत, आपल्या वडिलांचे होऊ शकले नाहीत, हे लोकांचे काय होते? कारण तेच बोलले होते की पंचवीस वर्ष आम्ही भाजपसोबत राहिलो पण आम्ही भाजपसारखे नाहीत. मग हे चार दिवसामध्ये मुस्लिमांचे होतील का? आता हे पण त्या लोकांना कळून चुकलंय. मग जे ह्यांना वोटर मिळाला होता, जो कोर वोटर काँग्रेसचा कट्टरतावादी, तो सगळा यांच्याकडे होता. कारण हे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले होते म्हणून यांच्यासोबत तो वोटर होता. बाकी कुठलंही लॉजिक नाही किंवा कुठलंही म्हणजे प्रिन्सिपल्स नाहीत, काहीही नाही, तर तो कोणताही नाही, फक्त कट्टरता कट्टरतावाद यांच्यामुळे यांना मतं मिळाले होते. हे उघड आहे, त्यामध्ये थोडंही काही नाही. आता या लोकांनी वक्फ बोर्डला विरोध केला होता, हेही पूर्ण भारतानं बघितलंय. कारण हे जे जाऊन तो वक्तात लोकसभेमध्ये, हे पूर्ण महाराष्ट्र बघतच असतंय. आणि त्यांच्याच महाशय राऊतांना सवय जाऊन सकाळी नऊ वाजता वाजायचे. त्यामुळे महाराष्ट्रानं तसेच भारतानं बघितलं की ह्या लोकांना वक्फ बोर्ड जे बिला बिल आलंय त्याच्या विरोधामध्ये हे लोक आहेत. पण वक्फ बिलाचे विरोध हे फक्त कट्टरतेवाद्याने केलेला आहे. जे सर्वसामान्य मुस्लिम आहेत त्यांनी स्वागत केले, कारण त्यांना याच्यापासून फायदा होणार आहे आणि हे कुणाच्या फायद्यांचं आहे हे लोकांनाही चांगलंच माहिती आहे. मग यावेळेस काय झालं, वक्फच्या माध्यमातूनच जे काही समर्थनार्थ मुस्लिम होते आणि खास करून हा निर्णयाचं भारतामध्ये स्वागत झालं. लोक मोदींचं बॅनर घेऊन पूर्ण गल्ली गल्ली हिरून हिंडू लागले मुस्लिम्स. मग त्यावेळेस यांच्या दिमागामध्ये एक असा ठिणगी पडली आणि त्यांना एक आयडिया आली. What an idea सरजी, याला एक आयडिया आली. ती आयडिया अशी होती की भाजप काय म्हणतंय, भाजप म्हणतंय आम्ही मुस्लिमवादी विरोधामध्ये आहोत किंवा आम्ही हिंदुत्ववादी आहोत. याचा अर्थ आता भाजपनं बाजू ही मुस्लिमांची मानली आणि त्याच्यामध्ये मुस्लिम मुस्लिम हे ह्या बिलाचं स्वागत करतायत. एकूणच म्हणजे की भाजपनं हिंदू हिंदूवरती त्यांनी अन्याय केला आहे आणि त्यांनी बाजू ही मुस्लिमांची घेतली आहे. बघा, वक्फ बिलानंच यांना पूर्णपणे उघडं पाडलं होतं.
कारण हे पहिलंच हिंदूपासून दूर गेलेली आहेत. कारण हिंदूची शिवसेना ही eknath shinde शिवसेना बाहेर पडल्या शिवसेना पूर्ण यांच्यापासून, तर शिवसेना वेगळी आहे. मग या ठिकाणी आता मुद्दा असा होतो, हे पूर्णपणे आपले काही मोठभर सेना घेऊन जे बसलेले टळ थुकून ह्यांना एक आशा होती की आता मुस्लिम जर आपल्या पाठीमाग आले, आपल्यासोबत काँग्रेस तर असेल, तर त्यावेळेस आपलं अजूनही राजकारणामध्ये आपलं भवितव्य आहे. मग त्यावेळेस नेमकं झालं काय, म्हणजे वक्फ बिल आलं आणि त्यातून यांच्या पायाखाली जमीन उतरली. कारण त्यांना वाटलं की सर्वसामान्य मुस्लिम हा मोदीसोबत आहे आणि तो का आपल्या पाठीमागे येणार नाही. मग यांनी एक नवीन नेरेटिव्ह आणलं, ते म्हणजे भाजपने हिंदूला धोका दिला, भाजप हे हिंदुत्ववादी नाही, ते आम्ही आहोत. एकेकाळी मुस्लिमवादी हेच होते आणि हिंदुत्ववादी हेच होते, पण यांच्याच ह्या दुप्पट्टी बोलण्यानं किंवा भूमिकेनं त्यावेळेसच हे स्वतः एक्सपोज झाले आणि लोकांनी ते हेरलंही आणि लोकांनी ठरवलं नाही हे लोक हिंदूंचे आहेत ना हे लोक मुस्लिमांचे आहेत, हे फक्त आपल्या खुर्चीचे आहेत, यांना फक्त आपली खुर्ची वाचलावायची हां ह्याला वाचवायची आहे. आता त्यानंतर मग ते बघा रमजान ईदला काहीतरी मोदी की सौगात काहीतरी आणलं होतं त्यांनी, धान्य वाटलं मुस्लिमांसाठी, त्यावरती हेच एकेकाळी मुस्लिमांना शिव्या देणारे मोदी आता हे वाटतात ते वाटतात. मग यांचं तुम्हाला कळलं का? यांचं यांचं दुखणं काय माहिती आहे का, की मोदींनी किंवा भाजपनं हिंदूंच्या विरोधामध्ये जायला पाहिजे आणि मुस्लिमांच्या विरोधामध्ये जायला पाहिजे. आणि जर हे खरे समाजसेवक असले असते, खरंच यांना एवढा कळवळा लोकांचा असला असता, तर यांनी सर्व गोष्टीचं समर्थन आपोआप केलं असतं, कारण त्याच्यामध्ये मुस्लिमांचं हित आहे, त्याच्यामध्ये हिंदूंचं हित आहे. त्यासाठी पण यांनी असं नाही केलं, यांना फक्त कट्टरता ही वाढवायची आहे. हा आता अहो दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, ती गोष्ट आहे पहलगाम येथील हल्ल्यामध्ये जे काही घटना घडली त्या ठिकाणी जात न बघता, पक्ष न बघता, जिल्हा, राज्य ह्या कुठल्याही गोष्टी न बघता फक्त धर्म बघून तर लोकांना मारलं गेलं. त्यामध्ये ख्रिश्चन्स काही मेलेत वाटतं आणि हिंदू पण मेलेत, फक्त तर नॉन मुस्लिम जे आहेत ते मेलेत. आणि फक्त जो एक मुलगा होता शाह, तो फक्त आदिल शाह, काय होतं फक्त त्या व्यक्तींना ह्या हिंदूंना मदत केली म्हणून त्याला मारलं गेलं. मग या ठिकाणी आता मुद्दा असा होतो की यांच्यामध्ये <clears throat> यांना एवढा कळवळ आहे. अहो ज्या ठिकाणी सत्तर आठ लोकांचे जर मृत्यू झालेले आहेत लोक, त्याचं समर्थन करताना हे लोक दिसतात. आणि ज्याने यांनी एक आपलं हे काढले होते, हे निषेध व्यक्त केला, त्यामध्ये हे लोक हसतात हो.
इथपर्यंत भयंकर परिस्थिती आहे. आणि जे यांचे जे काय संजय नावाचे राऊत आहे ते राऊत तरी बोलले की हे जे सगळं केलंय हे केलंय कोण, ह्याला रिस्पॉन्सिबल मोदी शाह आहेत, ह्याला रिस्पॉन्सिबल केंद्र सरकार आहे, ते असं व्हायला नको होतं. आणि त्या ठिकाणी काय झालं, त्या ठिकाणी एक मुस्लिम पण मेला आहे, मग याचा अर्थ तरी मुस्लिम हिंदू म्हणून मारलेत का नाही, इथे दाखवायचा प्रयत्न करतात. अहो त्या ठिकाणी असदुद्दीन ओवैसी ते हैदराबादचे एम आय एमचे प्रमुख, ते स्वतः म्हणतात त्या ठिकाणी धर्म विचारून मारलं गेलं, त्या ठिकाणी हिंदूला टार्गेट करण्यात आलं, ह्या निषेध आहे आणि आता सडेतोड उत्तर शासनाने द्यावं. यांच्या गव्हर्नमेंटच्या पाठीमागं किंवा गव्हर्नमेंटच्या समर्थनामध्ये सर्वच पक्ष आहेत, तर तेवढे कट्टरतावादी मुस्लिम पक्ष एम I am हा खंबीरपणे उभा आहे. त्यांनी कधीही असं बोललं नाही की तिथं मुस्लिमना विचार असं म्हणजे मुस्लिम म्हणून हिंदूला मारलं गेलं, ते त्यांनी स्पष्ट सांगितलं की तिथं धर्म विचारून मारलं गेलं. मग त्यावरती हे राऊत म्हणतात असं झालंच नाही, असं नाहीच. हा झाला विषय पहिला. आणि पुढला विषय कुठला आहे, ज्यावेळेस दिल्लीमध्ये सर्व पक्षीय तिथं बैठक बोलवली होती त्यामध्ये सगळे नेते आले होते. आपल्या महाराष्ट्रामधून sharad pavar तिथं खासदार गेले होते, पण त्या ठिकाणी uddhav thackeray गटांचा एकही तिथं खासदार गेला नव्हता. हे सर्व खासदार वक्फ बिलाच्या वेळेस हजर होते, पण कालच्या वेळेस ते हजर नव्हते. मग त्यावरती त्यांचेच काही लोक म्हणतात, अरविंद सावंत वगैरे, की आम्ही मागणी केली होती की आम्हाला व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून तुम्ही सामील करून घ्या, पण त्यांनी करून घेतलं नाही. आता ही जे बैठक होती, ही बैठक का होती, बैठक होती पुढे काय करायचं ते ह्यांना व्हिडिओतून ह्यांना दाखवायचं आणि मग हे व्हिडिओ बनवून ते व्हिडिओ हे कुणाला पाठवणार होते, तिथं हा एक मोठा प्रश्न पडतो. आणि त्या ठिकाणी गैरहजर राहून ह्यांनी दाखवून दिलंय की आपण कसे हिंदू विरोधामध्ये आहोत आणि सरकारच्या विरोधामध्ये आहोत. त्या ठिकाणी काँग्रेसचे गेले होते, एम आय एमचे गेले होते, सगळे गेले होते, पण तो उबाठा गेला नव्हता. याचा अर्थ काय की उबाठा खरंच कट्टरवादी आहे आणि तुमच्याकरता एक नवीन पक्ष आहे, हे त्यांनी दाखवून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर काय नाही झालं की काँग्रेस पण मिळालाय भाजपला जाऊन, एम I am मिळालाय, फक्त उबाठा एक असा पक्ष आहे भारतामधील तो सरकारच्या विरोधामध्ये उभा आहे आणि तो मुस्लिमाच्या बाजूनं आजही ताट उभा आहे, हे दाखवून द्यायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांची बाज बाजू फसली ते म्हणजे पहिल्या वेळेस ते वक्फ बोर्डच्या वेळेस, आणि दुसरी बाजू हे म्हणजे या सर्वपक्षीय बैठकीच्या वेळेस ते पण पहलगामच्या ज्या अतिरेकी हल्ल्यामध्ये ज्या घटना घडल्या आहे त्याच्या बाबतीमध्ये यांचं सगळं काही पितळ उघडं पडलंय आणि हे पूर्णपणे एक्सपोज झालेत, यांचं सगळं भांडं फुटलंय. आता येणाऱ्या काळामध्ये मनपा असो किंवा कुठल्याही निवडणूक असो, ह्या निवडणुकीमध्ये ह्या धक्क्यांना धक्का पुरुष नाही, ह्या धक्क्यांना आता झटका पुरुष व्हावं लागेल. आणि यांना जनतेची आता याच्या लोकांपासून सुटका झालेली आहे, जनता वाचली आहे यांच्यापासून. अतिरेक्याहून जास्त धोका यांचा आहे आणि आता उबाठाला बसणार आहे मोठा झटका, एवढं मात्र गोष्ट खरी आहे. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.